नमस्कार, माझं नाव किरण पळसे, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझं नाव पूजा पळसे.
दरबारात आम्हाला गेले 2 महिने झाले येतो आम्ही आणि स्वामींची सेवा करतो. त्या 2 महिन्यात खूप अशी प्रचिती आली आणि स्वामींचा हात पाठीशी आहे, स्वामी स्वतः पाठीशी आहेत. आजचा पूजेचा मानही, होमाचा मानही भेट मिळाला आम्हाला जोडीने. तो स्वीकारून आम्ही आज पूर्ण दिवस इकडे स्वामी सेवा केली. तुम्ही या दूधगंगा कॉलनी स्वामी समर्थ.
तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तू अवधूता सतजननाथा शल्य.
श्री स्वामी समर्थ. स्वामींचं वाक्य आहे, येऊ नको मी तुझ्या पाठीशी आहे. शिव शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री चमत्कार येथे होतात का तर होतात. स्वामी साक्षात अक्कलकोटचे स्वामी समर्थ कराडमध्ये, तालुका कराड, जिल्हा सातारा, बनवडी सैदापूर येथे दूधगंगा रोड इथं दरबार आहे. सर्व स्वामी सेवेकरांनी दर्शनाचा लाभ घ्यावा.